आपण आता चर्चा करत आहोत जोग संस्थानाचे ज्येष्ठ कीर्तनकार भुकेली शास्त्री महाराज. महाराज, आपलं आसूड LIVE मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
आपण अनेक वर्ष ह्या महाराष्ट्र भूमीमध्ये प्रबोधनाच्या माध्यमातून, कीर्तन सेवेच्या माध्यमातून प्रबोधन करत आहात. सद्यस्थितीमध्ये आपण जे महाराष्ट्राची परिस्थिती पाहतोय की महाराष्ट्रातील जे कीर्तनकार आहेत त्यांची मांडणी कुठल्या दिशेने चालली ह्या संदर्भात आपण काय सांगाल?
ही जी महाराष्ट्रात वारकरी कीर्तन परंपरा आहे ही संत नामदेव महाराज प्रणित आहे. ज्या काळामध्ये नामदेव महाराजांच्या पूर्व काळामध्ये प्रबोधन करण्याचा म्हणजे अध्ययन, अध्यापन आणि प्रबोधन प्रवचन याचा अधिकार ब्राह्मण इतर क्षुद्र समाजाला नव्हता. पुराणिक लोकच फक्त कथा सांगत होते. नामदेव महाराजांनी आपल्या भागवत धर्माचं जे पुनरुज्जीवन केलं, व्यासाने जो भागवत धर्म स्थापन केला होता, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म असा उद्घोष करून संत नामदेव महाराजांनी एक प्रकारे जो सनातन धर्मामध्ये स्त्री, शूद्र, अतिशूद्र, अवर्ण या लोकांना उपेक्षित केलं होतं धर्माधिकारापासून, ते धर्माधिकार भागवत धर्मात व्यासाने दिले. परंतु ते मधल्या काळात काही लुप्त झाले होते. नामदेव महाराजांनी त्याचंच पुनर्जागरण केलं आणि त्याच भागवत धर्माला एक वारीच्या रूपाने संघटित केलं पंढरपूरच्या वाळवंटात. आणि म्हणून भा त्या भागवत धर्माला किंवा त्या भागवत धर्मीय लोकांना वारकरी असं म्हणू लागले. हा वारकरी संप्रदाय म्हणजे भागवत धर्माचा लौकिक विस्तार आहे. आणि या भागवत धर्माच्या प्रचाराकरता नामदेव महाराजांनी एक भजनी निरूपण कीर्तन परंपरा स्थापन केली. म्हणजे एखाद्या संताची रचना घ्यायची, म्हणजे त्याला भजन असं म्हणतो आपण, भजन घ्यायचं आणि त्याच्या अर्थाचं निरूपण करून सवाद्य सांगायचं. आणि या कीर्तनामध्ये सामुदायिक पद्धती आहे, म्हणजे टाळकरी, मृदंगवादक, वीणा, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिवू ब्रह्मरस आवडीने असं जे म्हटलंय की अशी एक उभे राहून करण्याची कीर्तन परंपरा आहे. इथं व्यासपीठ नाही, या कीर्तनाला नारदाची गादी असं म्हणतात. आणि ही पवित्र परंपरा नामदेव महाराजापासून प्रारंभ झाली. आणि एकनाथ महाराज म्हणतात, स्त्री पुरुषा अधिकार कीर्तनसार कलियुगी. या कीर्तन करण्याचा अधिकार सर्व जाती धर्माच्या धर्मबाह्य लोकांच्या सर्वांनाच तो कीर्तन करण्याचा अधिकार आहे आणि तो स्त्री पुरुषांनाही समान आहे असं संतांचं मत आहे. आणि याच माध्यमाने त्यांनी सनातन धर्मामध्ये जखडलेला उपेक्षित समाज होता, त्याला आपण बहुजन किंवा क्षुद्रातिक्षुद्र समाज म्हणतो, स्त्री स्त्रिया या सर्वांना जागरूक केलं. आणि त्याचा परिणाम असा झाला, नुसतं जागरूक केलं नाही तर जनाबाईसारखे एक संत होते, मुक्ताबाईसारखे संत होते, सोयराबाईसारखे दलित आणि स्त्री असलेली एक संत होते आणि जिचं वाङ्मय आजही वारकरी संप्रदाय वेदरुचा इतकं पवित्र मानून डोक्यात धारण करतो.
ही हे ह्या कीर्तन परंपरेची यशस्वीता आहे. परंतु काळाच्या ओघात त्यात खूप बदल आला की आता प्रबोधनाऐवजी मनोरंजनाने त्यात स्थान घेतलेलं आहे. आणि मनोरंजन का, तर मनोरंजन कीर्तनात केलं नाही तर तारखा मिळणार नाहीत, आणि तारखा मिळाल्या नाही तर उपजी उपजीविकेचं साधन म्हणून जे व्यावसायिक कीर्तनकार आहेत त्यांना असं वाटतं की आपल्या धंद्यावर परिणाम होईल, म्हणून त्यांनी कीर्तनाची जी मूळ स्वरूप आहे ते आज बदललेलं आहे. आणि आज कीर्तनकार जरी बहुसंख्य दिसत असले, स्त्री पुरुष कीर्तनकार हजारोच्या संख्येत असले तरी समाजात प्रबोधन नाही. कारण ज्या मराठवाड्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचा जास्त प्रभाव आहे, प्रचलन जास्त आहे, तिथेच आत्महत्या जास्त आहेत. म्हणजे समाज यातून प्रबुद्ध होऊन आपला जो शास्त्रात किंवा संतांनी सांगितलेलं आहे की आत्महत्येसारखं महापाप स्वतः करू नये, परंतु ऐकून लोक हे करत नाही. मद्यपी लोक मद्य सोडत नाहीत, गुन्हेगार लोक गुन्हा सोडत नाही. का? तर कीर्तनात प्रबोधन राहिलं नाही, मनोरंजन राहिलेलं आहे. म्हणून एकदा गांभीर्याने सर्वांनी विचार करण्याची गरज आहे की मूळ पदावर जे बंकटस्वामी जोग महाराज यांच्यापर्यंत जी परंपरा चालत आली ती निष्काम सेवेची परंपरा होती. तिथं स्वतःच्या पायाने जाऊन ही कीर्तनकार कीर्तन करत होते. आता अगोदर ठरवून आपला भाव रेट सगळा करून आणि मगच कीर्तनाला जातात. त्यामुळं कीर्तन सेवा न राहता आज कीर्तन हा व्यवसाय झालेला आहे. ही कीर्तनात आलेलं मोठं परिवर्तन आहे.
या संबंधित बदलामध्ये आपण जी मांडणी केली तर ह्या मांडणीच्या दिशेने पुन्हा पुरोगामी जो कुणी आपला भागवत धर्माची जी परंपरा होती ही परंपरा पुनर्स्थापित करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात? नवोदित जे कीर्तनकार आहेत त्यांची कुठे फळी उभी करणार आहात?
हा हा आता एक पहा की नवोदित कीर्तनकार म्हणण्यापेक्षा जो सुशिक्षित वर्ग आहे, म्हणजे विशेषतः अध्यापक, प्राध्यापक या लोकांमध्ये भागवत धर्माचा नीट प्रचार करणे आणि त्यांना बोलतं करणे, कारण त्यांना उपजीविकेचं साधन आहे, ते कीर्तनाचा व्यवसायावर अवलंबून नाहीत. किंवा व्यापारी, शेतकरी या वर्गातून असा स्वकष्टार्जित जीवन जगणारा वर्ग कीर्तन करू करू लागावा अशी आमची इच्छा आहे. आणि त्याप्रमाणे मग पूर्ण वेळ कीर्तन म्हणून व्यवसाय करण्याऐवजी जगण्याचा अन्य व्यवसाय आणि कीर्तन ही सेवा तरच शक्य आहे. आणि म्हणून आम्ही त्या क्षेत्रात प्रयत्न करतो की शिक्षकांनी प्रवचन करावं, शिक्षकांनी कीर्तन करावं, शिक्षकांनी लोकांचं प्रबोधन करावं. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी जो उत्पन्नाचं साधन ज्याला आहे, जो संसारात आहे, आणि भागवत धर्माची एक परंपरा आहे, इतर संप्रदायामध्ये दीक्षा घ्यावी लागते, वस्त्र बदलावे लागते, वंश करून एक संघ केलं आणि ते यशस्वी केलं. नुसतं पुस्तकात नाही सांगितलं, वारीच्या रूपाने, दिंडीच्या रूपाने, भजन कीर्तनाच्या रूपाने एकत्र केलं. म्हणूनच फक्त महाराष्ट्रातच नामदेव महाराज झाले, ज्ञानेश्वर महाराज झाले, असे तेवीस प्रसिद्ध संत, अप्रसिद्ध संत शेकडो असतील. त्यानंतर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ आहेत, महात्मा फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, शाहू महाराज आहेत, आंबेडकर आहेत, हे महाराष्ट्रातच का झाले? ज्याला भारतात चौकट ज्यांचा ज्यांची आरती उतारली जाते, हे संत परंपरेचं श्रेय, हे ना विशेषतः संत नामदेव महाराजांचं श्रेय. नामदेव महाराजांनी भगवत धर्माचा आधार घेऊन ज्या काळात काही आधार नव्हता या सगळ्यांना उभं केलं आणि ज्या स्त्रीला श्रवणाचाच अधिकार नव्हता, उच्चारणाचा अधिकार नव्हता, त्यांना गुरुपदी बसवलं, त्यांना संत केलं, त्यांची अभंगवाणी वेदा इतकी पवित्र माणूस म्हणजे वेदापेक्षा पवित्र माणूस स्वीकारली आणि आजही लोक ती जपून जात आहेत. हे वारकरी संप्रदायाचं मोठं श्रेय आहे.